विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण काल जे आहे सायंकाळी समाज कल्याण विभागाची जी की सर्वात महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट आपण पाहिलेली होती, ज्यामध्ये जे आहे जे की ऑनलाईन अर्जाच्या मुदतवाढी संदर्भात होती, जे की त्यांनी जे आहे काल 30 नोव्हेंबर जे आहे ऑनलाईन अर्ज करण्याची आपली शेवटची तारीख होती. तर ती तारीख जी आहे त्यांनी आता एक्सटेंड केलेली आहे आणि पुढील तारीख जी आहे जी की 15 डिसेंबर ठेवलेली आहे. या संदर्भाची आपण काल संपूर्ण काही डिटेलमध्ये माहिती मिळवून घेतलेली होती. तरी बरेच विद्यार्थी जे आहे जे की या संदर्भात अनेक वारंवार कमेंट्स करत होते. तर त्यांनी जे आहे जे की वेबसाईटची जी लिंक आहे समाज कल्याण विभागाची, जी आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील आपण उपलब्ध करून दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही सर्व काही सविस्तर चेक करू शकता व तसेच त्यांचं प्रसिद्धीपत्रक देखील आज जे आहे सायंकाळी प्रसिद्ध जे की जाहीर करून आपल्याला सविस्तर माहिती देणारे आहे. त्यानंतर जे आहे वारंवार विद्यार्थी कमेंट्स करत आहेत जे की ऑनलाईन पेमेंट संदर्भात, तर ऑनलाईन पेमेंट करते वेळेस खूप सारे प्रॉब्लेम येत आहेत, ऑनलाईन पेमेंट होत नाही. तर आजपासून तुमचं सर्वांचं जे आहे जे की ऑनलाईन पेमेंट सुरळीत होणार आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही प्रयत्न करा, जे काही UPIमध्ये कुठेतरी प्रॉब्लेम येत असेल तर तुमच्या डेबिट कार्डद्वारे तुम्ही पेमेंट ऑप्शन चूज करा. तर अनेक विद्यार्थी जे आहे जे की फोनपे किंवा गुगल पेचं जे UPIचं आहे ते यूज करत आहे, त्यामुळे त्यांना इश्यू येत आहे. परंतु तुम्ही तुमचा डेबिट कार्डद्वारे तुम्ही सिक्युअरली त्या ठिकाणी पेमेंट करू शकता आणि वन टाईममध्ये तुम्ही तुमचं पेमेंट जे आहे जे की कंप्लीट होत आहे. अनेक उमेदवारांचे जे आहे डेबिट कार्डद्वारे पेमेंट सक्सेसफुल होत आहे, त्यामुळे तुमचं जे काही तुमच्या डेबिट कार्ड आहे कोणत्याही बँकेचं असेल तरी चालेल, त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या डेबिट कार्ड थ्रू तुम्ही त्या ठिकाणी पेमेंट करू शकता. कसल्याही प्रकारचा तुम्हाला पेमेंटचा इश्यू त्या ठिकाणी येणारा नाही आहे. तर UPIमध्ये कधी कधी टाइम आउट होऊन जातं, त्यामुळे जे आहे जे की पेमेंट इश्यू होत आहे. त्यानंतर आहे पुढील आपली जी महत्त्वपूर्ण जी काही माहिती, जी की परीक्षा कधीपर्यंत होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की परीक्षेचे जे आहे अजूनही काही निश्चित किंवा कशाही प्रकारची काही अपडेट नाही आहे. त्यामुळे आपण साधारणतः जरी आपण टाईमलाईन जरी धरली तर याची परीक्षा तुम्ही ग्राह्य धरा फेब्रुवारी आणि मार्च महिन्यापर्यंत, फेब्रुवारी व मार्च महिन्यापर्यंत तुम्ही याला ग्राह्य धरून चालू शकता, कारण का त्या अगोदर अनेक डिपार्टमेंटचे परीक्षा आहेत आणि त्यामुळे समाज कल्याण वारंवार जे की तारीख वाढीव आपल्याला देत आहे. कारण का यापूर्वी देखील याची शेवटची तारीख होती, त्यानंतर 30 नोव्हेंबर आपल्याला मुदतवाढ दिलेली होती. 30 नोव्हेंबर नंतर आता 15 डिसेंबरपर्यंत याची आपल्याला मुदतवाढ समोर जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यामुळे याची परीक्षा आता फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यामध्ये कधी पण परीक्षा होऊन जाणारी असेल. तरी पण तुम्हाला जर अभ्यास स्टार्ट करायचा असेल त्यासाठी आपलं स्टडी मटेरियल तुम्ही रेफर कराल आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून, ज्या ठिकाणी तुम्हाला सर्व काही समाज कल्याणच्या सर्व पदांसाठी A to Z आपण अभ्यासक्रम उपलब्ध करून दिलेला आहे. आणि तरी पण तुम्हाला ऑनलाईन अर्ज संदर्भ करण्यात काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या ऑफिशियली जो टेलिग्राम ग्रुप आहे तो जॉईन करून त्या ठिकाणी पर्सनली आम्हाला मेसेज करा. आमची टीम तुम्हाला सदैव मदत करण्यात जे की मदत तुम्हाला करून देईल. तुम्हाला पेमेंट संदर्भात असो, ऑनलाईन अर्ज संदर्भात असो, ते आम्ही तुम्हाला सर्व काही मदत करू. तर अशी होती थोडक्यामध्ये माहिती. जर तुम्हाला याची अजून सविस्तर माहिती हवी असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप मात्र जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व लेटेस्टचे अपडेट प्रोव्हाइड केले जात असतील. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन काय माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही समाज कल्याण विभाग भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी मित्रांनो आपले अतिसंभाव्य टेस्ट आणि नोट्स जर मित्रांनो तुम्ही घेतले नसाल तर मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळून घ्या. त्यांची ऑफिशियली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण TCS pattern आधारित सर्व काही मित्रांनो 100% अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही 400 किंवा 500 रुपये देऊन बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला मार्केटमधले कोणतेही 2000 3000ची कोचिंग किंवा मित्रांनो कोर्सेस घेण्याची आवश्यकता पडणार नाही. याद्वारे मित्रांनो तुम्हाला 100% तुमचा अभ्यासक्रम कव्हर होणार असेल, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व विषय मित्रांनो 100% पद्धतीनं परीक्षा पास करण्यासाठी कव्हर होऊन जाणारे असतील. ज्यामध्ये मित्रांनो आपण गट क संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपण सर्व काही यामध्ये टेस्ट सिरीज व आपले मित्रांनो ई बुक जे की इन्क्लूड केलेले आहे, जे की तुमच्या अभ्यासासाठी 100% फायदेशीर आहे. ज्यामध्ये TCSच्या आतापर्यंतच्या महत्त्वाचे प्रश्न, जे की TCSने आतापर्यंत जेवढ्या काही एक्झाम घेतल्या आहेत त्यामधले जे काही रिपीटेड क्वेश्चन होऊ शकतात ते आपण सर्व काही यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. त्यासोबतच 100 प्रश्न 200 गुणाची अशी आपण संपूर्ण काही आपली सविस्तर टेस्ट सिरीज मित्रांनो आपण यामध्ये इन्क्लूड केलेला आहे. तर तुम्ही त्याचा सराव केला तर परीक्षेमध्ये 100% तुम्हाला त्याचा फायदा होणारा असेल आणि कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी यामध्ये तुमची होणारी असेल. तुम्हाला कोणतंही इतरत्र मार्केटमधलं बुक्स किंवा कोर्सेस लावून वेळ वाया घालण्याची गरज नाही मित्रांनो. सर्व काही एकाच ठिकाणी तुम्हाला 100% अभ्यासाची तयारी करण्यासाठी येथे मिळून जाणार असेल. जर मित्रांनो तुम्हाला मिळवायचं असेल तर आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी आताच कॉन्टॅक्ट करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांच्याशी लिंक दिलेली आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही स्टडी मटेरियल सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेचच्या लगेच मिळून व चांगल्या आणि उत्तम तयारीला मित्रांनो लागू शकता. आणि मित्रांनो हे 100% अतिसंभव प्रश्न आहेत, तुमच्या परीक्षेमध्ये 100% विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या गोष्टीमध्ये अजिबात मित्रांनो निष्काळजीपणा करू नका, लगेचच्या लगेच घेऊन चांगल्या व उत्तम तयारीला लागा मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना खरेदी करायचं आहे मित्रांनो त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, अन्यथा मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट नाही केलं तरी चालणार असेल. आणि किंमत देखील या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर ज्यांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी 100% कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या आणि चांगल्या उत्तम तयारीला आज या क्षणापासून लागू शकता.